सुख चित्र नवे दिसते मजला, सुख चित्र नवे मी संसार माझा रेखिते दिसते मजला, सुख चित्र नवे मी संसार माझा रेखिते दिसते मजला, सुख चित्र नवे.
हे ढिल्ल करायचं. अडी सगळ्या स्टिका लावायला.
हॅलो. माय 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 माय, भांडे घासायचे राहिले, धुणं धुयाचं राहिलं. सासूबाई जर आल्या तर माही तर खैरच नाही. मग तर मला डायरेक्ट माहेरचा रस्ता पकडणं पडीन.
अब इनसे मिलो जी, ये है तुम्हारी सासू माँ जी. घर में चलता इनका राज, इनका खास है एक अंदाज. घर में चलता इनका राज, इनका खास है एक अंदाज.
बापा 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 बापा, माय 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 माय, सारा धंदा जसा तसा पडेलाय, धुणं पडेलाय, भांडे पडेलाय. तू ना काय सकाळच्या झोपा घेतल्या गावा?
नाही सासूबाई, गहू निवडत होती.
आई, आई मी आली.
आली का बाई?
हा.
माहिती दप्तर ते ठेव माय.
हा सुनबाई, आ सुनबाई.
काय सासूबाई?
त्या पोरीला जरा आवरणं बापा, शाळेत टाकलं तापासून लयच उड्या मार राहिली.
हो ना.
एवढ्या का तिला शाळेत टाका लागते? जणू मॅट्रिक झाल्यावर ती आधीच पगार देऊन राहिली ते.
नाही सासूबाई.
टाकलं बी लगे मा तिला शाळेत. तर आम्ही आला काय?
नाही.
प्यारी दुल्हन अब दिल थामो जी, क्यों कह बारी सैया जी की. इतना सा है इनका राज, सबसे अलग इनका अंदाज.
तुला ते वरके बरं.
पाणी आण जवळ.
म्हटलं राम्या, तुझ्या पोरीले जरा सांग ना बापा.
हा सांग बाई. काय केलं तिनं?
तुझ्या बायकोनं तिले शाळेत बी टाकलं आणि लगे तू तर बापा त्या बायकोच्याच म्हणण्यावर चालते नाही काय? बायकोचा बैलच होऊन राहिला दिवसेंदिवस.
अ, तिचं काय ऐकलं घरात तुझ्याच तर चालते सगळं.
आणि लगे तुझी बायको म्हणे तिले शाळेत टाकतो, तू ना तिले शाळेत बी टाकला. एवढा का तिला शाळेत टाका लागते बापा?
तुझ्या काय म्हणणं आहे, शिकवायचं का नाही तिले?
माया म्हणत तर बस झाली बाबा चौथी, दोन वर्षांनी तिले लग्न करा लागते तिचं.
बरं, तुया म्हटलं आणि तू म्हणशील तसं.
त्या बायकोला म्हणा जरा वळण गिळण लाव तिले धंद्याचं.
बरं, चहा ठेव जवळ.
सासूबाई, आ सासूबाई, गुई सरला.
काय वा आता माय बाई गुई सरला. आता तर दोन दिवस झाले तुला दिलता, अजून तर आठ दिवस बी न झाले गुई सरला. अटिका त्या बाप त्या अटिका त्या बाप गुयाच्या भेला आणून ठेवून राहिला काय?
माया काय, मी कुठी चहा घेतो, येलेच तर दिवसातून चार चार खेप चहा द्यायला लागते.
काय म्हटलं बा?
काही नाही सासूबाई.
दे आई दिले गुळ काढून.
पाया आता आजी कशा आपल्याला कुलपातून गुळ काढून देते, पाय पाय.
चरचर करू राहिली का जास्तीची? समजत नाही का बोला लागते आजीला तर?
नाही, चुप बसतो.
पोरीच्या छातीन जास्त बोलू नये, समजत नाही का? शिकव तिला कामधंदा जसा घरचा, पुढच्या वर्षी लग्न कर नाही तिचं.
हा हो.
सुनबाई, अ सुनबाई, हा घे गुई.
लेक माहेराचं सोनं, लेक सख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हरवा.
सुनबाई, आ सुनबाई, हा घे गुई.
हा सासूबाई.
होते की नाही आजच्या दिवस की उद्या प्या लागते?
चला चहा इतक्या लवकर.
चाय का याला चहा म्हणतात का? गुळ नावाची गोष्ट टाकली त्याच्यात की फक्त दूध आणि पाणी टाकलं?
सासूबाई,
तर दिवसभर मरमर मारायचं नाही, इथं येऊन कटकट ऐकायची.
काय वा काऊन झाल, काऊन काय झालं? काऊन गेला तो एवढ्या तणक्यानं?
चहा भेट.
चहा फिका होता जरासा गो गुई जरासा गोळ करता नाही आला का चहा?
तुम्हीच तर म्हणत होते की एवढासा गुळ दोन दिवस पुरला पाहिजे.
माय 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 माय, काय तोंड चालू आहे शिकली. आम्ही तर आमच्या नव्हतो बाई आमच्या काळात असं. आम्ही तर आमच्या सासूच्या पुढे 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 धंदा करत होतो. आमच्या सासून आम्हाला एका शब्दात नाही म्हटलं कधी.
लग्न झाल्यावर दोन महिन्यात तर सासूगच कोलीन, काय पुढे पुढे करतील नाही.
आई,
काय बा?
मला शिकायचं आहे व.
हो ना बाई, मलाही असं वाटते की तू शिकली पाहिजे, तू तुझ्या पायावर उभी राहिली पाहिजे, तू ना आमचं नाव मोठं केलं पाहिजे.
पण आपल्या आजीला समजावून सांग ना.
ते बुढी कोणाचंच ऐकत नाही बा घरात.
मग मा बापाला तर सांग की बुढीला समजावून सांग म्हणून.
तुझ्या बाप बी त्या बुढी त्या बुढीसोबतच आहे ना.
प्लीज व आई, मला शिकायचं आहे व, लय मोठं व्हायचं आहे मला.
हो ना बाई, मला असं वाटते. जाय तू बस, मी त्या बापासंग बोलतो.
हो हो.
मी काय म्हणतो,
काय
आपल्या लेकीले शिकू द्या ना,
काले शिकावं लागते तिले?
मोठी होऊन आपलं नाव मोठं करीन ते.
कोण शिकते का आजच्या काळात? कोणच्या पोरीला शिकवलं पाहिलं का तुम्ही?
पण तिची शिकायची इच्छा आहे ना.
काले शिकवा लागते, पुढच्या वर्षी लग्न करणार तिचं. जास्त शहाणपणा करून राहिले. आणि तो गोट्या कुठे गेला?
तो जायला गावडवरायला म्हणून तो म्हणून तो नाही शिकत, आपल्या लेकीला तर शिकवा.
काही नाही, त्याला शिकवा लागते काय, पुढच्या वर्षी लग्न करणार तिचं. गोट्या, अय गोट्या,
मी पाटलाचा लेक, मी एकुलता एक, मी पाटलाचा लेक, मी काहीही करीन.
आजी आजी मी आलो.
आला व माय, मा लाडाचा नातू, मा वंशाचा दिवा, मा एकुलता एक नातू. ये बाबू बस.
आजी आजी मी आली.
होय ना मा जराशी दूर, एवढी का अंग भिडीस यायला लागते? समजत नाही का दादा आला तर? जरा पाणी गिनी आण ना, उलचक वळण नाही कधी.
हा म्हणतो.
कुठे गेलता उंदळाले? अभ्यास नाही कर लागत का?
आजी सांग ना हो बाबाले.
काऊन रे काऊन शादून राहिला त्याला एवढा?
शिकवलं नाही का त्याला पुढे लग्न करा लागेल ना?
शिकला नाही शिकला नाही, लय पैसा आपल्या जवळ होते त्याचं लगन, एवढा का शिकवा लागते?
बर, अभ्यास आले बस.
जा रे बाबू अभ्यास कर.
हा आजी.
सुनबाई, आ सुनबाई, म्हटलं मी भजनातून येतो, घराचं ध्यान ठेवतो.
काय सासूबाई? हो सासूबाई.
आतापर्यंत आपण जुना काळ बघितला, त्यामध्ये सून व मुलगी यांच्यावर बंधने होती. मुलीला जास्त शिकवले जात नव्हतं, मुलगा मुलगी असा भेदभाव केला जात होता. असं मात्र आताच्या काळात आहे का? चला तर बघूया नव्या काळातील कुटुंबापासून.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला
अहो अहो, कुठे गेलात तुम्ही? सात नंबर.
शाम सवेरे अब मैं जोरू जोरू का होऊंगा, मैं जोरू का गुलाम अरे बन के रहूंगा। मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम बन के रहूंगा।
ब्लर मारला, जाऊ दे. आपल्या याची क्वालिटी चांगली आहे, जाऊ दे.
काय म्हणतेस ग?
काही नाही, मी म्हणत होती मला ना पार्लर मध्ये जायचंय केस सरळ करण्यासाठी.
केस सरळ करायला माझ्या दप्तर खानदानाला सरळ केले जायचे आणि केस पण सरळ होत नाही.
काय म्हणलात तुम्ही?
काही नाही, काही नाही.
हा, मम्मी कुठं गेल्या?
इथंच असेल ना कुठं घरामध्ये.
मारा बरं हाका, कुठं गेल्या?
मम्मी, ए मम्मी.
आजकालची सुनबाई बोले सासूबाईला, आजकालची सुनबाई बोले सासूबाईला, सासूबाईला तुमचा जमाना.
रश्मी, प्रीतम, काय झालं रे?
ओ मम्मी, गप्प बसा तुम्ही. तुम्ही कशाला आम्हा दोघांचं बोलणं ऐकताय?
माय माय, आजकालच्या सुना सासूले एक शब्द बी बोलू देत नाही. दुसरा शब्द बोलायला गेले की त्यांनी चुप करतात.
झाला असेल टोमणा मारून तर सांगा, कशाला आला होता तिथे?
अरे, मी एवढंच म्हणत होती की आपली रुची कुठं गेली?
रुची असेल ना इथेच कुठे.
रुची, ए रुची.
पापा की है लाडली, मम्मा की है दुलारी, एक छोटी सी परी है ये तो हमारी.
डॅड, हाय गाईज.
काय
काय म्हणत होता पप्पा?
अरे, तुला स्कूल ट्रिपला जायचं होतं ना, त्यासाठी मी पाच हजार रुपये देत होतो. हे घे पाच हजार रुपये.
What a lovely job, my lovely dad. पण फक्त पाच हजार रुपये?
अरे, तुला डबल लागले तर नंतर मी देईल डबल.
बरं बरं, ठीक आहे.
पाच हजार रुपये, बाप रे! आणि अ- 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 अधिक म्हणतो की आणखी देईन.
मग माझी मुलगी आहे, मी शिकवणार तिला, जाऊ दिला कुठं पण.
ए आज ए आजी, तुला काही समजत नाही का यातलं?
बर
न- मधामध्ये बोलत नको जात जाऊ.
बरं, ठीक आहे.
बरं ठीक आहे, मग येते मी स्कूल ट्रिपला जाऊन.
हो.
बाय.
बाय. अहो मम्मी, मला ना पार्लर मध्ये जायचंय, तर मी जाऊन येते.
बरं बरं, ठीक आहे.
हा, आणि मला यायला थोडा लेटच होणार, तर स्वयंपाक वगैरे तुम्ही करून घ्याल.
स्वयंपाक आणि मम्मी?
हा, मग कोण करणार?
स्वयंपाक आणि मी?
हा.
हो हो, मीच करेल मी.
हा हा, येते हा.
तुला किती लेट होईल ग?
जास्त नाही, रात्रीचे नऊ साडेनऊ होतील.
दहा वाजेपर्यंत वापस येशील हा?
हा हा.
बाप रे, दहा वाजेपर्यंत? आमच्या काळात नव्हतं बाई असं. पाच वाजले की मुली घराच्या आत असायच्या.
पा- घराच्या आत असायच्या, जा तिकडे. आजचा काळ गतिमान आहे, आजकाल मुलींचं राज्य आहे.
बरं बरं, ठीक आहे. तोपर्यंत मी माझा स्वयंपाक आवरून घेते. चल, तू पण दोन तीन पोळ्या लाटायला.
हो, चल.
मम्मी, आहो मी आले.
आली का तू?
हो, सांगा ना मी कशी दिसते?
तू तर एकदम सुंदरीत दिसत आहे. तुला बघून तर माझ्या ताव्यावरच्या पोळ्या पण जळल्या.
इश्श, काही हा.
तू एकदम मस्त दिसत आहे, जणू काही नरकातली अप्सरा.
हा.
स्वर्गातली अप्सरा.
हा.
मम्मी पप्पा, मला तुम्हाला एक सांगायचं होतं.
सांग ना बेटा, सांग.
आता ऑलमोस्ट माझी दहावी संपलेलीच आहे, तर मी एक डिसिजन घेतलाय की मला डॉक्टर बनायचं आहे.
हो हो, खूप छान डिसिजन घेतलाय तू. शिक आणि खूप मोठी हो.
हो, तू मोठी हो, चांगली शिक, पायावर उभी राहा तुझ्या.
काही नाही डॉक्टर बिक्टर म्हणायचं, दहावी झाली की बारावी आणि मग लग्न.
ए आजी, तुला काही समजत नाही का यामधलं?
ओ मम्मी, शांत बसा. ती माझी मुलगी आहे, ती शिकणार. आज मुली शिकतात, स्वावलंबी होतात, स्वतःच्या पायावर उभ्या होतात. माझी मुलगी शिकणार.
हो, माझी मुलगी मोठी होणार, शिकणार, पायावर उभी राहणार.
बरं बरं, ठीक आहे.
ए आजी, आमच्यासाठी चहा ठेवशील का ग?
हो मम्मी, माझ्यासाठी पण हा एक कप अद्रक इलायची टाकून.
पप्पा, तुम्ही पाणी आणा.
हो हो.
अरे देवा, अरे देवा,
काय झालं सासूबाई?
अरे घरातली साखर संपली या.
अशी कशी संपली? कालच तुम्हाला सांगते, काल मी माझ्या पप्पांकडून चक्क दहा किलो साखर आणली. कशी काय संपली काय माहित.
बरं राहू दे, असेल घरात, मी शोधते.
हा, शोधा. मम्मी, अहो हॉलमध्ये येता का?
हो हो.
आज ना पार्लर मध्ये मी खूप दमली, तर माझे थोडे हातपाय चेपून देता का?
बरं ठीक आहे.
हा.
राणी मी राजाची, जमवून घेईन कशी बशी. थोडी गोड थोडी मिरची, थोडी थोडी गोड थोडी मिरची. होणार सून मी या घरची, होणार सून मी या घरची.
आतापर्यंत तुम्हाला जुना काळ आतापर्यंत तुम्हाला दोन्ही काळाचा परिचय झाला असेलच. त्यापैकी आजच्या आधुनिक काळामध्ये मुलीला शिकवलं जातं. मु- स्त्रियांवर कु- कुठल्याच प्रकारचे बंधने नाही आहेत. मुलगा मुलगी असा भेदभाव केला जात नाही आहेत. काय शेवटी काही असो, भारतीय नारी ही भारतीय नारीच आहे. ती जुन्या काळातील असो वा नव्या काळातील.